आज आपण गौरी गणपती स्पेशल मिक्स भाजी म्हणजे शेका भाजी बघणार आहोत. ज्यावेळी गौरीचे पूजन केले जाते त्या दिवशी त्याला नैवेद्य त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी ही मिक्स भाजी बनवली जाते. त्याच्यामध्ये आपल्याला दिडक्याच्या शेंगा, त्याचबरोबर वरण्याच्या बिया, त्याचबरोबर टोमॅटो, वाटाण्याच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, दुधी भोपळा आणि इथं मी दोडका घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता या भाज्या. तर कढीपत्ता पण घ्यायचा आहे, बारीक चिरलेला एक दोन मोठा कांदा आणि इथं मी अर्धा तास भिजवलेले हे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर कोथिंबीर. ह्या भाज्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी वांगे आणि बटाटा वापरलेला नाही कारण आम्ही ते घालत नाही, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता काय करायचं, कढईमध्ये चार चमचे तेल गरम करायचं. थोडं जास्तच तेल मी घातलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यात जिरे आणि मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्ता पण घालून ते दोन तीन मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाले की ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. ह्या भाजीमध्ये जास्त बियांच्या भाज्या वापरल्या जातात, म्हणजे दिडक्याच्या बिया, त्याचबरोबर वरण्याच्या बिया, अशा पद्धतीच्या ह्या भाज्या वापरल्या जातात. त्याचबरोबर शेंगदाणेही आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. भिजवलेले शेंगदाणे घातल्यामुळे त्या भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे अर्धा तास भिजवून मग शेंगदाणे तुम्ही त्याच्यामध्ये घाला आणि ही पाच मिनटं तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे. ह्या भाज्या छान अशा परतवून झाल्या की त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला चटणी आणि मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं थोडासा मी गरम मसाला पण घातलेला आहे, एक अर्धा चमचा होईल इतका. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जास्त कोणतेही मसाले याच्यामध्ये घालायचे नाहीत. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही थोडी पातळ बनवणार असाल भाजी तर थोडं पाणी जास्त वापरा, जर सुकी भाजी बनवणार असाल तर थोडं पाणी कमी वापरा. तर इथं मी अशी दुरदुरीत बनवणार आहे ही भाजी, त्यामुळे मी थोडं जास्त पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. हे पाणी घातल्यानंतर झाकण लावून आपल्याला ही भाजी मस्त अशी पंधरा मिनटं शिजवून घ्यायची आहे. भाजी मस्त अशी शिजली की शेवटी आपल्याला याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी मी शेंगदाण्याचा कूट टाकला, कारण शेंगदाण्याचा कूट जर आधी टाकला तर भाज्या व्यवस्थित आणि लगेच शिजत नाही, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट मी शेवटी टाकलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचे आणि पुन्हा एकदा एक वाफ आणायची. तर मस्त अशी आपली ही शेका भाजी किंवा मिक्स तिखट भाजी तयार आहे. तर गौरी गणपती स्पेशल ही भाजी तुम्ही पण बनवतच असाल. तुमची पद्धत कशी आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.